हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं ZATPAT ENGLISH या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण इंग्रजी शिकतो आपल्या मातृभाषेतून अर्थात मराठी भाषेमधून. तर आज या व्हिडिओमध्ये आपण newspaper reading कशी करायची आणि newspaper reading करत असताना जे काही सेंटेन्सेस दिलेले असतील तर त्या सेंटेन्सेसचा अर्थ कसा कसा जाणून घ्यायचा, त्यासोबतच newspaper reading करत असताना कोणत्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला हवी आणि त्यासोबतच newspaper reading करत असताना जे काही वर्ड्स आपल्याला यामध्ये येणार आहे की ज्यांचे अर्थ आपल्याला मिनिंग आपल्याला माहिती नसतील तर त्यांचे मिनिंग आपल्याला माहीत करून घ्यायचे आहेत. तर आणखी वेळ न घेता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एक न्यूज या ठिकाणी मी घेतलेली आहे, healthy lifestyle best way to avoid hypertension say medicos, अशा प्रकारचं टायटल या ठिकाणी आहे. हेल्थी लाईफस्टाईल म्हणजे या ठिकाणी जे आरोग्यदायी लाईफस्टाईल आहे, बेस्ट वे एक चांगला मार्ग आहे, टू अवॉइड टाळण्यासाठी, काय टाळण्यासाठी, हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब, से मेडिकोज असं कोणी म्हटलेलं आहे तर मेडिकोज, मेडिकोज म्हणजे कोण, तर डॉक्टर्स जे आहेत तर त्यांना मेडिकोज म्हणतात. यानंतर आता आपण न्यूज बघूया. It is said that, बघा सुरुवात अशी झालेली आहे, it is said that म्हणजे असे म्हणतात की. बऱ्याच वेळा आपण जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट सांगायची असेल तेव्हा आपण मराठीमध्ये बऱ्याच वेळा असं म्हणतो की असं म्हणतात की, तर तेच आपल्याला इंग्लिशमध्ये सांगण्यासाठी वाक्यरचना या प्रकारे करतात, it is said that म्हणजे असे म्हणतात की. It is said that in India 1 in every 4 person suffers from hypertension. बघा काय म्हटलेलं आहे, it is said that असं म्हणतात की इन इंडिया भारतामध्ये 1 in 4 every person म्हणजे 4 व्यक्तींच्या मागे एक व्यक्ती, सफर फ्रॉम, सफरचा अर्थ आहे एखादा आजार त्याला झालेला असणे, सफर फ्रॉम म्हणजे दुःखी आहे तो, आजारी आहे, कशापासून, सफर फ्रॉम हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब त्याला झालेला आहे, या त्रासापासून तो त्रस्त आहे. But the situation is more serious, परंतु सिच्युएशन म्हणजे परिस्थिती, but the situation is more serious म्हणजे आणखी गंभीर आहे. ॲज मेनी केसेस बऱ्याचशा प्रकरणांमध्ये, केसेसमध्ये, आर स्टील अनडिटेक्टेड, कोणत्या केसेसमध्ये जर ते अनडिटेक्ट आहेत म्हणजे जे डिटेक्ट झालेले आहेत ते तर आपल्याला माहिती आहेत, परंतु जे अनडिटेक्टेड आहेत म्हणजे ज्यांचा शोध अजून लागलेला नाही, न शोधलेले जे आहेत किंवा उघडकीस अजून न आलेले जे काही आहेत, undetected for people generally avoid regular health checkups due to lack of awareness. मग यामध्ये कोणत्या व्यक्तींचा समावेश आहे, तर असे लोक की जे जनरली रेग्युलर जे काही हेल्थ चेकअप आहे ते अवॉइड करतात. कशामुळे? तर lack of awareness. Lack of म्हणजे उणीव असणे, कमतरता असणे. कशाची कमतरता आहे? अवेअरनेसची, म्हणजे जाणीव त्यांना नाही आहे. Said Doctor Arjit Kumar Ghosh. अशी माहिती कोणी दिलेली आहे? तर डॉक्टर अर्जित कुमार घोष यांनी दिलेली आहे. हे कोण आहेत? Head of department of cardiology. Cardiology म्हणजे काय? हृदयरोगशास्त्र जे आहे, म्हणजे हृदयाचे जे डॉक्टर आहेत त्यांना कार्डिओलॉजिस्ट म्हणतात. आणि कार्डिओलॉजी म्हणजे काय? तर हृदयरोगशास्त्र. AIIMS Nagpur. यानंतर सेकंड पॅरा आहे, Doctor Ghosh said that. Doctor Ghosh म्हणतात की the situation in Nagpur, नागपूरमधील परिस्थिती, अँड विदर्भा, आणि त्यासोबतच विदर्भामधील, वॉज ऑलमोस्ट सिमिलर, म्हणजे जवळजवळ सारखीच आहे, to the situation nation wide, की ज्याप्रमाणे देशामध्ये देशव्यापी ज्याला आपण म्हणतो नेशन वाईड, म्हणजे देशामध्ये जशा प्रकारची कंडिशन आहे, सिच्युएशन आहे, त्याच प्रकारची सिच्युएशन नागपूर आणि विदर्भामध्ये सुद्धा आहे. But as health facilities are still slightly limited in rural areas, परंतु या ठिकाणी फॅसिलिटीजचा जर विचार केला तर त्या स्लाइटली लिमिटेड, स्लाइटलीचा अर्थ काय आहे? किंचित, म्हणजे किंचित मर्यादित आहेत ग्रामीण भागामध्ये, म्हणजे रुरल एरियामध्ये. Of the region many cases could still be undetected. त्यामुळे मग बरेचसे जे काही प्रकरण आहे, बरेचसे जे काही रोगी आहे, केसेस जे आहेत ते अनडिटेक्टेड आहेत. त्यानंतर नेक्स्ट पॅरा आहे, In rural settings people are comparatively more relax. म्हणजे ग्रामीण भागातली जी काही रचना आहे किंवा ग्रामीण भागांमध्ये लोक जे आहेत तर ते अधिक रिलॅक्स आहेत. But in urban areas high competition, परंतु या कम्पॅरेटिव्हली म्हणजे जर आपण ग्रामीण भागाची तुलना शहरी भागामध्ये केली तर शहरी भागामध्ये कॉम्पिटिशन हाय आहे, म्हणजे खूप स्पर्धा आहे. अनहेल्थी लाईफस्टाईल आहे, म्हणजे अनारोग्य अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची लाईफस्टाईल आहे, जीवनशैली आहे. लॅक ऑफ एक्सरसाइज आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज त्या ठिकाणी नाही. अँड इवन पोल्युशन, आणि त्यासोबतच पोल्युशन आहे. Puts people at risk of hypertension, आणि यामुळे काय होते की लोकांमध्ये उच्च रक्तदाबाचा जो धोका आहे तो वाढत आहे. सेड डॉक्टर घोष, असे डॉक्टर घोष यांनी सांगितले.
He said those in the age group of between 30 and 50 years are more vulnerable as they consider themselves healthy, which is not true in most of the cases. आणखी त्यांनी काय म्हटलेलं आहे की जे 30 आणि 50 या दरम्यान ज्यांचं वय आहे, आर मोर वल्नरेबल. वल्नरेबलचा अर्थ आहे असुरक्षित. वल्नरेबल म्हणजे काय? असुरक्षित. As they consider themselves healthy, की जे स्वतःला हेल्थी समजतात, is not true, ते खरं नाही, in most of the cases, बऱ्याचशा केसेसमध्ये. म्हणजे 30 ते 50मधील जे काही लोक आहेत जे स्वतःला सुरक्षित समजतात, परंतु रिॲलिटीमध्ये तसं आढळून येत नाही. In many cases the causes are obvious. बऱ्याचशा प्रकरणांमध्ये कारणे जी आहेत ती उघड आहेत, which is stress, त्यामध्ये आहे ताणतणाव, स्ट्रेस, ओबेसिटी, लठ्ठपणा आहे, etcetera. But in some the causes are difficult to detect, which is termed as primary hypertension. परंतु या ठिकाणी हायपरटेन्शनचं जे प्रायमरी रिझन आहे, मुख्य जे कारण आहे, प्राथमिक कारण, ते शोधणे कठीण आहे. In 90% cases hypertension is asymptomatic and this is the reason why many people fail to detect it. यामध्ये 90% जे काही उच्च रक्तदाबाचे कारणं जे आहेत तर यामध्ये लक्षणं नाहीत. असिम्प्टमॅटिक म्हणजे लक्षणं आढळून येत नाहीत. And this is the reason, आणि हे एक मुख्य कारण आहे की ज्यामुळे बरेचशा लोकांचा जो आजार आहे तो डिटेक्ट करणे, शोधणे कठीण जाते. Said noted cardiologist Doctor Jaspal Arneja. असं कोणी सांगितलेलं आहे तर जे प्रसिद्ध डॉक्टर आहेत, नोटेड डॉक्टर आहेत, कार्डिओलॉजिस्ट आहेत, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जसपाल अर्नेजा यांनी सांगितले. He said changing lifestyle habits of people which promote stress and physical inactivity is a major cause behind hypertension. बघा, पुढे काय म्हटलेलं आहे की त्यांनी सांगितलं की चेंजिंग लाईफस्टाईल म्हणजे बदलणारी जीवनशैली आहे, हॅबिट्स ऑफ पीपल, लोकांच्या ज्या सवयी आहेत, which is promote stress and physical inactivity, यामुळे काय होत आहे की तणाव वाढत आहे आणि फिजिकल इनॲक्टिव्हिटी म्हणजे या ठिकाणी शारीरिक कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी नाही आहे, is a major cause, हे एक मुख्य कारण आहे हायपरटेन्शनचं. Today the young generation is spending long hours in front of laptops and computers.
आजचा जर आपण विचार केला तर जी यंग जनरेशन आहे तर ती बराचसा आपला वेळ जी आहे तर ती लॅपटॉप आणि कम्प्युटरवर घालवते. Playing video games instead of outdoor field games, म्हणजे बाहेरचे जे खेळ आहे ते खेळण्याऐवजी ते लॅपटॉपवरती व्हिडिओ गेम्स खेळतात. And are stressed for their entrance exam, आणि त्यासोबतच मग जे काही प्रवेश परीक्षा असतील, jobs and careers which affects their health adversely, आणि त्यासोबतच मग प्रवेश परीक्षा, जॉब आणि करिअर यांचासुद्धा त्यांच्या आरोग्यावर वाईट अशा प्रकारचा परिणाम होतो. ॲडव्हर्सली म्हणजे विपरीत वाईट परिणाम होतो. डॉक्टर अर्नेजा मेंटेन असे अर्नेजा यांनी सांगितलेलं आहे. Adapting to a healthy lifestyle, balanced diet, a regular exercise, maintaining body weight are some simple measures which can help people prevent and cure this silent disease. But regular walking is one of the most beneficial activities to control blood pressure, said Dr. Arneja. बघा, नेक्स्ट पॅरामध्ये काय म्हटलेलं आहे? Adapting to a healthy lifestyle. ॲडॉप्टिंगचा अर्थ काय आहे? स्वीकारणे, म्हणजे आरोग्यदायी अशा प्रकारची जीवनशैली स्वीकारणे. बॅलन्स डाएट म्हणजे समतोल आहार, रेग्युलर एक्सरसाइज म्हणजे नियमित व्यायाम करणे, मेंटेनिंग बॉडी वेट आपलं जे वजन आहे ते मेंटेन करणे, आर सम सिम्पल मेजर्स हे काही साधे साधे उपाय आहे. मेजर्स म्हणजे उपाय, which can help जे लोकांना मदत करू शकतात, which can help people prevent, prevent म्हणजे या ठिकाणी prevent and cure this silent disease. Prevent म्हणजे आळा घालणे अँड क्युअर म्हणजे बरे करणे. तो आजार जो आहे त्या आजाराला ते आळा घालू शकतात आणि आजार बरा होऊ शकतो. But regular walking is one of the most beneficial activities to control blood pressure. परंतु त्यांनी पुढे सांगितलं की चालणे हा एक उत्तम अशा प्रकारचा व्यायाम आहे, उत्तम अशा प्रकारचं साधन आहे की जे ब्लड प्रेशरवर एक उपाय म्हणून काम करते. Experts also believe that undetected hypertension adversely affects vital organs of the body. बघा, एक्सपर्ट जे आहे त्यांचा असा विश्वास आहे की जे अनडिटेक्टेड हायपरटेन्शन आहे, म्हणजे जे उघडकीस न आलेलं ज्यांचा उच्च रक्तदाब आहे, ॲडव्हर्सली अफेक्ट्स जे वाईट अशा प्रकारे अफेक्ट करते कशावर? व्हायटल ऑर्गन्स म्हणजे आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचे ऑर्गन आहे त्यांच्यावर. If not diagnosed on time, it could cause stroke. जर वेळेवरच हायपरटेन्शन डायग्नोस झाला नाही, म्हणजे या ठिकाणी शोधल्या गेला नाही, त्याचा तपास जर झाला नाही, त्याचं निदान झालं नाही तर पुढे चालून काय होणार आहे? It could cause stroke, यामुळे stroke, kidney failure आणि इवन हार्ट सेजर, म्हणजे अशा प्रकारचे हे आजार होणार आहेत. तर अशा प्रकारे न्यूज रीडिंग कशी करायची आपण पाहिलेलं आहे. त्यासोबतच जे डिफिकल्ट वर्ड्स आहेत ते आपण एका वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि त्यांचा अर्थसुद्धा लिहून घ्यायचा आहे आणि तो अर्थ लिहिल्यानंतर त्या वर्डपासून आपल्याला एक एक सेंटेन्स बनवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.